आमच्या थडग्यांवर विकासाचे मनोरे बांधून तुम्ही ताजमहालात राहू नका. शक्तीपीठ महामार्गावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सरकारवर सरकारवर टीका केलेली आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला महापुराचा धोका निर्माण होणार असल्याचा दावा त्यांनी केला. तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या रखडपट्टीवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
नाही आणि माझ्या कानावर जे ऐकू येते त्यांना मेच्या म्हणजे मेच्या शेवटाला ह्यांना
कोकणी माणूस सुट्टीसाठी गावाला गेल्यानंतर म्हणजेच मे महिन्यात निवडणुका घेण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला. मराठी माणूस सुट्टीसाठी गावी गेल्यानंतर मुंबई जिंकण्याचा डाव असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
तर मुंबई जिंकायचा एकमेव त्यांचा कार्यक्रम हा तयार आहात का लढायला?
द्या, त्यांनाही फोटो घेता येईल.
मनसेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरेंनी सद्यस्थितीतल्या राजकारणावर हल्लाबोल केलाय.
साहेबांचा सन्मान होतोय.
महाराष्ट्रात राजकीय चिखल झालेला आहे, जाणून बुजून वाद लावण्याचे प्रयत्न होत आहेत असा आरोप राज ठाकरेंनी केलाय. इतकंच नाही, पक्ष धरसोडीच्या वृत्तींवरून राज ठाकरेंनी टोला लगावला.
महिला दिनाच्या
राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस महिला दिन म्हणून साजरा व्हावा अशी इच्छा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे.
परंतु एका सर्वात मोठ्या महिलेचा विसर पडून देतो
महिला दिन राजमाता जिजाऊंच्या नावानं ओळखला गेला पाहिजे असंही ते म्हणालेले आहेत.
त्या व्यक्तीला विसर की खरं तर महिला
संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय.
सोन्याचे दिवस तुम्हाला जे आलेले आहेत आज
उद्धव ठाकरेंमुळेच एकनाथ शिंदेंना सोन्याचे दिवस आले असं राऊत म्हणाले.
आलेले
तर शिंदेंचे सोन्याचे चमचे अजय आशरच्या ताब्यात असून तो दुबईला पळालाय अशी टीका त्यांनी केली आहे.
एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्याबरोबरच्या चाळीस जे सोन्याचे दिवस आले
संजय राऊतांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांवर घणाघात केलाय.
गेल्या काही काळातले ऐकले असतील, ते असतील, जयशंकर असतील, अमित शहा असतील, नरेंद्र मोदीजी असतील, की पाकिस्तानमधला जो
पीओके भारतात आणणार असल्याच्या विधानाचा त्यांनी समाचार घेतला. आपण गेले दहा वर्ष हेच ऐकत असल्याचा टोला त्यांनी लगावलेला आहे. शिवसेनेचे आमदार किरण सावंत यांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवलं. या पत्राद्वारे सावंत यांनी पंतप्रधान मोदींना राजापूर विधानसभा मतदारसंघाचं पालकत्व घेण्याची देखील विनंती केली आहे. दुर्गम असलेल्या विधानसभा मतदारसंघासाठी भरघोस निधीची मागणी किरण सामंत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भुजबळ छगन भुजबळ यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. भुजबळ सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमानिमित्त परभणीत आले होते. कायदा सर्वांना सारखा असावा, जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. कुंभमेळ्यातल्या गंगा स्नानावरून राज ठाकरेंनी टोलेबाजी केली आहे. देशात एकही नदी स्वच्छ नाही, परदेशातल्या नद्या स्वच्छ असतात अशी टीका त्यांनी केली आहे. राजीव गांधींच्या काळापासून गंगा साफ होणार हे ऐकत असल्याचा टोला देखील त्यांनी लगावला आहे.
तरी बघतोय माणसं ते आलेल्या बाया बिया घासतायत.
बघा, हा आमच्यासाठी.
कुंभमेळ्यातील गंगा स्नानावरून राज ठाकरेंनी केलेल्या टीकेवर खासदार श्रीकांत शिंदेंनी भाष्य केलंय. कोणाच्याही भावना दुखावतील अशी वक्तव्य त्यांनी करू नयेत असं श्रीकांत शिंदे म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनीही राज ठाकरेंवर टीका केली आहे. महाकुंभामध्ये गेलेल्या लोकांच्या भावनांचा त्यांनी आदर करायला हवा असं दानवे म्हणाले. तर भाजप कोट्यावधी रुपये खर्च करतोय, मात्र कोणाचीच कोणतीच नदी स्वच्छ होत नाही अशी टीका त्यांनी भाजपवर केली आहे.
बीड जिल्ह्यात समाजात तेढ निर्माण होणाऱ्या पोस्ट व्हायरल होत आहेत, त्यामुळे या पोस्ट आणि कमेंट करणाऱ्या विरोधात पोलिसांनी थेट कारवाईचा इशारा दिला. समाजात तेढ आणि द्वेष निर्माण करणाऱ्या युजर्सवर पोलिसांचं विशेष लक्ष असून त्यांच्या विरोधात कडक कारवाईचं धोरण प्रशासनानं घेतलंय. पुण्यात अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा याला कारागृहात व्हीआयपी वागणूक मिळत असल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. राज्यात सर्व खोटारडे मौज करत आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अलमट्टी धरणाची वाढवण्यात येणारी उंची थांबवण्याची महाराष्ट्र सरकारच्या नेत्यांमध्ये हिंमत नाही अशा शब्दात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवर टीका केली आहे. धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबाबत राज्य सरकारनं सीडब्ल्यूसी कडे कोणतीही तक्रार केलेली नाही, मात्र आपण याबाबत हरकत नोंदवल्याचं ते म्हणालेले आहे. वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, रिसोड, कारंजा आणि मनोरा या सहाही तालुक्यांमध्ये भूजल पातळी मोठ्या प्रमाणावर घसरली आहे. त्यामुळे काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. तसंच एप्रिल मे महिन्यात हा प्रश्न अधिक गडद होण्याची शक्यता आहे. सोलापुरातील उजनी धरणात सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे, तर उजनी धरणातून शेतीसाठी आवर्तनाला सुरुवात झाली आहे. उजनी धरणातून आवर्तन सुरू झाल्यामुळे पिकांना पाण्याची कमतरता भासणार नाही. नाशिकमधील लासलगाव, विंचूरसह सोळा गावांसाठी सौर ऊर्जा पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेमुळे सौर ऊर्जेच्या माध्यमातून सोळा गावांना जलपुरवठा होणार आहे. तसंच लाखो रुपयांच्या वीज बिलातून या गावांची सुटका होणार आहे. पालघरच्या तारापूर जवळील कुडन येथील तलावात हजारो मृत माशांचा खच आढळल्यानं खळबळ उडाली. तलावात केमिकलयुक्त रासायनिक सांडपाणी सोडल्यानं माशांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. साताऱ्यातील सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहात दोनशे मुलं त्र्याण्णव मुली राहतात आणि या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना जे साहित्य दिले त्यावर महाटॅक्सचा शिक्का नसल्याचं समोर आले. तसंच विद्यार्थ्यांना मिळणारं वापराचं साहित्य चांगल्या दर्जाचं नसल्याचं दिसून आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यात आरटीई अंतर्गत सहाशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले. शंभर शाळांमध्ये मोफत प्रवेशाच्या एक हजार अकरा जागा राखीव आहेत. पहिल्या लॉटरीत नऊशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड झाली आहे, तर मुदतवाढीनंतर जिल्ह्यात आठ मार्चपर्यंत सहाशे एकोणपन्नास प्रवेश झालेला आहे. सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील शस्त्रक्रिया उद्यापासून सहा महिने बंद राहणार आहे. रुग्णालयातील सात पैकी पाच शस्त्रक्रिया गृहांचं नूतनीकरण करण्याचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे रुग्णालयात नियमित शस्त्रक्रिया होणार नाही. परभणीत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या बाजूला सावित्रीबाईंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. आजी माजी मंत्र्यांच्या उपस्थितीत या क्रांती ज्योतींच्या पुतळ्याचं अनावरण झालंय. यावेळी जिल्ह्यातील सर्व आमदार, प्रशासकीय अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगावातील मंगळुरू गावात दोन मोबाईलसह पैशाची सापडलेली पिशवी विद्यार्थ्यांना मूळ मालकाला परत केली. या विद्यार्थ्यांचा प्रामाणिकपणाबद्दल पोलिसांसह गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार केला.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे प्रकरणात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची बदनामी होऊ देणार नाही, अन्यथा मंत्रालयाबाहेर उपोषण करू असा इशारा साताराच्या तळबीड ग्रामस्थ आणि सरपंच परदेश परिषदेच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
निषेध व्यक्त केला.
जालना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी खवले मांजराची तस्करी करणाऱ्यांना अटक केली. आरोपींकडून खवले मांजर आणि तीन महागड्या गाड्या जप्त केल्यात. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली आहे. नाशिकमधील नाणेगावात तीन वर्षाच्या बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केले, त्यामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला. या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. पालघरमध्ये ग्रामपंचायतीची घरपट्टी न भरणाऱ्या कारखान्याविरोधात ग्रामपंचायत आक्रमक झाली. ग्रामपंचायतीनं थेट कारखान्याच्या गेटवर बँड बाजा वाजवत घरपट्टी वसुलीचा अनोखा प्रयोग केला. या बँड बाजाच्या आवाजामुळे तरी कारखानदार ग्रामपंचायतीचा कर भरतील असा विश्वास ग्रामपंचायतींनी व्यक्त केला. संगमनेरमधील काकडवाडीतल्या मंदिरात चोरीची घटना घडली आहे. एकावन्न तोळे सोन्याचा मुकुट, दोन किलो चांदीचे दागिने चोरीला गेलेत. चोरीच्या घटनेमुळे काकडवाडीतील ग्रामस्थ संतप्त झालेत. आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी करण्यात येते. नाशिक शहर तरुणाच्या हत्येनं हादरले. नाशिक शहरात टोळक्यांकडून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. जुन्या वादातून धारदार शस्त्रानं वार करत हत्या केली. हत्येनंतर आरोपी फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. सोलापुरात महामार्गावर थांबलेल्या मोठ्या गाड्यांमधून डिझेल चोरी होते, त्यामुळे वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यासाठी महामार्गावर पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबईमध्ये चार कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. नागपाड्यातील बिस्मिल्लाह स्पेस या बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत पाण्याची टाकी साफ करताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. तर चार कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. त्यांना तातडीने जे जे रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले, तर एकावर उपचार सुरू आहे. कल्याण आग्रा रोडवर एका खासगी बसनं दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेत गुन्हा दाखल केलेला आहे. साताऱ्यातील पाचवडमध्ये एका कंटेनरला पाठीमागून कारनं जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले. त्यामुळे जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, तर दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची तब्येत बिघडली असून त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. तेविसाव्या दिवशी विकी कौशलचा छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई करतोय. तेवीस दिवसांमध्ये छावा चित्रपटानं पाचशे कोटी रुपयांचा टप्पा ओलांडलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर हा चित्रपट आधारित आहे. शाहरुख खान, अजय देवगण, टायगर श्रॉफ या तिन्ही कलाकारांना आणि जेबी इंडस्ट्रीजच्या अध्यक्षांना नोटीस बजावण्यात आली आहे. जयपूरमधील जिल्हा ग्राहक वाद निवारण मंचानं ही नोटीस बजावली. एकोणीस मार्चला हजर राहण्याचे आदेश दिले. पान मसाला जाहिरातीतल्या टॅगलाईनसाठी ही नोटीस पाठवण्यात आली आहे.